दर्शन तर आमचा घेऊन झालेला आहे आणि इकडे आतमध्ये येऊन बसलोय आम्ही, कारण अजून मला वाटतं कार्यक्रम स्टार्ट होतोय, स्टार्ट झालेला नाही, होईल आत्ताच. आणि तुम्हाला एका जबरदस्त स्पेशल माणसाला भेटवणार आहे आज. येतोय, वाटेतच आहे, आल्यानंतर कळेल तुम्हाला.
आणि एक आनंदाचे आहे, जर आई पाठीची असली तर मुलगा काही करू शकतो. या दोन्ही मुलांनी इथे दाखवून दिलंय, म्हणून त्या दोन्ही मातांचं या ठिकाणी आम्ही मुद्दाम या ठिकाणी सत्कार करण्याचं ठरवलं आहे. मी विनंती करतो Omkar palove यांच्या मातोश्रीना त्यांनी इकडे यावं.
आणि अजून एक गोष्ट, आपल्यासाठी अजून एक पार्सल आलेलं आहे आणि ते एकदम भारी आहे, तुम्हाला बघून एकदम भारी वाटेल. याच्यामध्ये आम गाडीशी निगडीत आहे एकदम, दाखवतो तुम्हाला, भारी आहे एकदम, काढून द्यायला.
आमची गाडी ब्लॉग याच्याशी
Welcome back to our new blog. तर मंडळी, आज पण आपण चाललो आहे एका इव्हेंटसाठी आणि आज आपण जाणार आहोत सावंतवाडी. सो आपल्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो, जबरदस्त मजा येणार आहे. आणि सावंतवाडी म्हणजे कुडाळ तालुक्याच्या बाहेर पहिलाच इव्हेंट आहे आमचा, पहिला नाही दुसरा, सॉरी दुसरा. कणकवलीला गेलो होतो लास्ट टाइम. सो आता सावंतवाडीला जायचं आहे. तर कशानिमित्त इव्हेंट आहे तुम्हाला सगळं दाखवतो, जसं असं होईल तसा. सो आता निघायचं टायमिंग झालं आहे, आम्हाला साडेआठपर्यंत तिकडे पोहोचायचं आहे. सो आपल्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो, चला. तर मंडळी आपल्यासोबत कोण आहे ते बघा, आपल्यासोबत आई आहे, कारण आईला सुद्धा खास इन्व्हिटेशन आहे, माझ्यापेक्षा जास्त आई खुश अशा प्रकारे रेडी झाली आहे.
चल
आणि बाकी दिव्या ती येतो
सगळ्यांचं टीव्हीवर लक्ष.
टी व्हीवर लक्ष, आत्ता कामावर नाही येत सगळे, तर टी व्हीकडे जास्त बघतात.
चल चल जाऊया ना.
जाऊया, टायमावर पोहोचूया ना.
हो,
बाबू सुद्धा असा काय रे काय
पाण्याची बाटली. बाबू एका व्हिडिओ
बाबू कॅमेरामॅन. <laughs> चला चलो पप्पा.
बोर्ड उचला वाटेवर. चला येतो.
आई आणि तर मंडळी रिक्षामध्ये बसले, हे बघा.
काय घातलं गजरो गावात नाही.
आता नाही, आता बाजारात काय वेळ जातो.
हम्म, चल.
चला निघूया, रिक्षात घेऊन जातो कारण लांब जाऊचं. आणि अजून एक मेंबर हा काय
आणि मोटर थंडी लागतली येताना.
थंडी. चला येस,
आमच्या परत देवळात जायचं आमका. गोव्याला.
फायनली पोहोचलो सावंतवाडीमध्ये. गाडी तर आमची पार्क केली आणि मला वाटतं इकडच्या साईडने आतमध्ये एंटर करायचं आहे. लाईटिंग वगैरे या साईडलाच आहे, तर जाऊया आपण, कारण इकडचा काय माहिती नाही, आम्ही जास्त फिरलो नाही इकडे. तर मंडळी इव्हेंट कुठे आहे आम्हाला कळाला आणि इकडे आल्यानंतर या साईडला मंदिर आहे, मला दाखवतो, पाया वगैरे पडून येऊया. सो बघू शकता इकडे श्रीदेव महापुरुष समादेवी मंदिर. सो दर्शन घेऊन येऊया आतमध्ये जाऊन.
दर्शन तर आमचा घेऊन झालेला आहे आणि इकडे आतमध्ये येऊन बसलोय आम्ही, कारण अजून मला वाटतं कार्यक्रम स्टार्ट होतोय, स्टार्ट झालेला नाही, होईल आत्ताच. आणि तुम्हाला एका जबरदस्त स्पेशल माणसाला भेटवणार आहे आज. येतोय, वाटेतच आहे, आल्यानंतर कळेल तुम्हाला. बसा राणा <laughs> बसून घेऊया. तर मंडळी फायनली वेटिंग is over आणि आपल्या पुढ्यात कोण आहेत बघा. सिंधुदुर्गमधील अजून एक सुपरस्टार मालवणी हिरो म्हणून तुम्ही ओळखता, गणेश कुंभार. तर यांनाच तुम्हाला बोलत होतो की भेटायचं आहे म्हणून, आणि आज बऱ्याच दिवसानंतर. आणि मोठी गोष्ट म्हणजे त्यांचे आई बाबा सुद्धा इकडे आहेत बघा, बघू शकताय, ज्यांना तुम्ही भरपूर वेळा बघितलं असेल व्हिडिओमध्ये, एकदम नॅचरल ज्यांचा स्वभाव. आणि वेतोबा मालिकेमध्ये सुद्धा त्यांनी काम केले, तर खूपच भारी. आणि आम्ही ज्यांना रेग्युलर बघत असतो ते हेच आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि आज आईला आणि सुद्धा भेटवलं, तर खूपच भारी वाटते, एकदम जबरदस्त. आणि आमच्यासोबत आणि यांना देखील तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, कारण एकामेकांना धरूनच चालायचं आहे पुढे पुढे, आणि तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. म्हणजे आपण ज्या ठिकाणी थांबलोय ना, बघू शकता एकदम जबरदस्त ठिकाण आहे. कशाचं आहे काय मला माहिती नाही एवढा, पण बघू शकताय एक झुंबर वगैरे आहे मस्त, वरती चढायला वगैरे एकदम भारी. आणि आम्ही खालच्या साईडला बसलेलो आहे बघा. इकडे आईच्या मुलाखती वगैरे चालू आहेत, फिरायला एकदम भारी वाटते. आणि बघू शकता लाकडी आहे संपूर्ण, एकदम भारी भारी वाटतं रे एकदम. ब्लॉगर ब्लॉगर आज समोरासमोर, काय रे ब्लॉगर ब्लॉगर आज समोरासमोर. <laughs> हे बघा आईच्या आणि इकडे गप्पा चालू आहेत.
मानव सुनील पते. आणि या ठिकाणी पहिला फटका फुटबॉल होतला आहे, म्हणजे कार्यक्रम यशस्वी होणार यात काही शंका नाही. धन्यवाद. यानंतर एक आनंदाचे आहे, जर आई पाठीची असली तर मुलगा काही करू शकतो, या दोन्ही मुलांनी इथे दाखवून दिलंय. म्हणून त्या दोन्ही मातांचं या ठिकाणी आम्ही मुद्दाम या ठिकाणी सत्कार करण्याचं ठरवलं आहे. मी विनंती करतो ओमकार पालव यांच्या मातोश्रीना त्यांनी इकडे यावं आणि गणेश कुंभार यांच्या मातोश्री यांनी पण यायचं आहे.
खरं तर हे दोन्ही संधी मोठी जरूर झेप घेतली आहे. ब्लॉगच्या माध्यमातून हे दोन्ही युवक आपली दैनंदिन यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो, या ठिकाणी सन्मान होतो. यातील पहिला ब्लॉगर मी ओंकार पालवेला विनंती करतो की कृपया आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
रोहन चव्हाण यांना विनंती करतोय, त्यांनी या ठिकाणी ओंकार पालव यांचा सन्मान करायचा आहे. प्राप्त झालेला आहे. मंडळातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
काय करायचा हा त्याच्यासमोर प्रश्न होता. सोबतच त्याने त्याला आपल्या वडिलांच्या रिक्षा व्यवसायाला जोड दिली, स्वतः रिक्षा चालू लागला आणि आपण जो प्रवास करत होता तो सगळा प्रवास व्हिडिओच्या माध्यमातून. ओंकार बरोबर बोलतोय ना? तुझी आणि माझी काय तशी ओळख नाही, पण मी तुझ्याबद्दल सगळं बघतोय, त्यामुळे प्रकर्षानं सांगेन की त्यानं पहिल्यांदा रिक्षाच्या माध्यमातून प्रत्येक प्रवास आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवला आणि त्यातून आपले व्लॉग निर्माण केले आणि मग सगळे तुम्ही त्याचे एकदम फॅन झाला. आता ओंकारलाच आपण सांगूया की तुझा प्रवास तुझ्या शब्दात आम्हाला सगळ्यांना येतो.
पहिलं तर तुम्हा सगळ्यांना शिवरात्रीच्या महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि उपस्थित मान्यवर तसेच आयोजक यांचे सुद्धा आभार मानतो की आम्हाला इकडे येण्याची एक संधी निर्माण करून दिलात. आणि एवढंच सांगेन की काहीच नाही तेव्हापासून एक बघितलेलं स्वप्न आणि अथांग कष्ट म्हटलं तरी चालेल आणि आईचा सपोर्ट आणि माझ्या घरच्यांचा सपोर्ट आणि यांच्याचमुळे माझं स्वप्न पूर्ण होऊ म्हणजे पूर्ण झालं असं म्हणत नाही, पण एका माझ्या स्वप्नाच्या मार्गावरती आहे आणि तुम्हा सगळ्यांचा सपोर्ट आणि त्याचमुळे मी आज इथपर्यंत येऊन पोहोचलोय. आणि जे कोण स्ट्रगल करत आहेत त्यांना सुद्धा एवढंच सांगेन की मन लावून जिद्दीने कष्ट करा. आज मी इकडे पोहोचलोय, उद्या तुम्ही सुद्धा पोहोचाल. आणि या मित्रमंडळाला सुद्धा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच पुढे जिल्हास्तरीय स्पर्धा सुद्धा आहे इथे, तर जे जे स्पर्धक आहेत ज्यांनी स्पर्धेमध्ये सहभागी झालेत त्यांना सुद्धा आमच्याकडनं best of luck. Thank you very much.
धन्यवाद. एकदा ओंकारसाठी जोरदार टाळ्यांनी आपण त्याचं कौतुक करूया आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी प्रेरणा देऊया. ओंकार, आमच्याकडे सुद्धा तुला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. असंच तुझं उत्तरोत्तर प्रगती होत राहावी अशी सदिच्छा आपण महापुरुष समाधी चरणी व्यक्त करतोय. आपण आसनस्थ व्हायचंय. या
करतो विक्रांत कारेकर याला त्यांनी गणेश कुंभार यांचा सत्कार करायचा आहे.
काम नसतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दोन युवा नेतृत्व आपल्या समोर आहे. आजमावलं तर यश आपल्याला दूर नाही आणि या दोन मित्रांकडून आपल्याला पाहायला मिळतं.
मंडळी भेटतोय तुम्हाला डायरेक्ट डे टू मध्ये आणि आज ब्लॉग शूट होतोय तो वार आहे शनिवार आणि शुक्रवारी आपण इकडे गेलो होतो सावंतवाडीला. सो ब्लॉग कंटिन्यू करता आला नव्हता, तर आता करतोय.
कारण मोबाईलच स्विच ऑफ झालेला आणि घरी लाईट नव्हती. आम्ही जेव्हा सावंतवाडीत निघालो तेव्हा घरी लाईट नव्हती, लाईट गेलेली दुपार संध्याकाळी. आणि नंतर मग तिथे पण अर्धवटच राहिलं सगळं. आणि मग आम्ही घाई करत होतो का पालखीसाठी, कारण पालखीचं शूट करायचं होतं. आणि तिकडेच मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे मग सगळंच राहिलं. आणि मग येऊन त्यानंतर आजचा व्हिडिओ एडिट करायचा होता. त्यानंतर ओंकारने मोबाईल चार्जिंगला लावला आणि त्या तो पण दोन वाजेपर्यंत काय एडिट करत होता मोबाईल चार्जिंग झाल्यानंतर. आणि आणि आम्ही नंतर मी आणि बाबू घरी आलो तर पालखी बाहेर निघालेली.
पूर्ण ब्लॉगच राहिलेला एडिट करायचा त्याच्यामुळे.
मग आम्ही तसेच न जेवताच डायरेक्ट देवळात गेलो आणि नंतर आम्ही आलो दीड वाजता.
आणि एवढंच म्हणणं आहे की मान सन्मान जो काय आमचा होतोय तो तुमच्यामुळे आहे. तर तुम्हाला दाखवणं तर साहजिकच आहे की आपल्याला सन्मान चिन्ह सुद्धा भेटले. तुम्हाला सन्मान चिन्ह सगळ्यात पहिलं दाखवतो.
बघू शकताय अशा प्रकारे आहे, एकदम मस्त
सन्मान चिन्ह आहे. आणि श्रीदेव महापुरुष समादेवी मित्रमंडळ रघुनाथ मार्केट, तर यांच्याकडनं हा स हे सन्मान चिन्ह भेटलंय.
मित्रमंडळ.
आणि त्यांनी काल जागतिक महिला दिन होता तर त्याच्या निमित्ताने आम्हाला सत्कारासाठी बोलवलेला आणि आमचा सत्कार केला. तर सगळ्यात आधी यांचे आभार आणि खूप छान वाटलं तिथे जाऊन. आणि
आणि बाकी तुम्ही बघितलातच कशा प्रकारे काय होतं.
हो
आणि बऱ्यापैकी फुटेज मी मालवणी हिरो बघितलातच तुम्ही, गणेश कुंभार त्याच्याकडनंच घेतलेत.
हां, गणेश गणेश कुमार आणि त्याचे आई बाप्पा पण भेटले. तर आम्ही त्यांना मोबाईलमध्ये बघत होतो, तर काल प्रत्यक्षात <laughs> भेटून खूप छान वाटलं. आणि हे ओंकारसाठी आहे सन्मान चिन्ह. आणि दुसरी गोष्ट काय माझ्यासाठी पण आहे, कारण त्यांनी मला खास सत्कारासाठी बोलवलेलं. हे ओंकारचे शाल श्रीफळ होतं आणि साडी,
आईची आवडती वस्तू
साडी आहे
ही बघा, अशा प्रकारची साडी आहे एकदम मस्त.
स्त्री वस्त्र भांडार
हे बघा,
यांच्याकडनं होती.
वस्त्रालंकार, श्री वस्त्रालंकार sari, designer blouse, jewellery, handbag, Srishti Angan phase two Sawantwadi.
आणि तिथे मी आणि गणेश कुंभार याची आई होती. तर आमच्या दोघांचा पण त्यांनी महिला दिनानिमित्त सत्कार केलेला. तर त्यांच्या मनापासून आभार.
आणि अजून एक गोष्ट, आपल्यासाठी अजून एक पार्सल आलेलं आहे आणि ते एकदम भारी आहे, तुम्हाला बघून एकदम भारी वाटेल. याच्यामध्ये आप गाडीशी निगडीत आहे एकदम, दाखवतो तुम्हाला, भारी आहे एकदम, काढून द्यायला.
आमची गाडी ब्लॉग याच्याशी ज्याने ओंकारची सुरुवात झाली.
हां, हे बघा कोणाकडनं आलंय ते पण तुम्हाला सांगतो.
हे बघ, ग्रॅज्युएट रिक्षावाला, पुन्हा एक नवीन ओळख या स्वरूपात
हे बघा, ग्रॅज्युएट रिक्षावाला <laughs> टी शर्टवर पहिल्यांदाच. आणि हे बघा Omkar palove.
Omkar palove blog. कारण एक रिक्षाचं एक आहे आठवण आणि आता ही एक.
तर म्हणजे टी शर्ट जे आलं आहे ना आपल्याला पार्सल, ते आलं आहे करेक्ट स्टिक एरर यांच्याकडून. आणि तुम्हाला खाली ॲड्रेस वगैरे देतोय, बघू शकताय. ते अशा प्रकारचे क्लोदिंग ब्रँड आहे त्यांचा. हे बघा स्टिक एरर, कापड पण एकदम जबरदस्त आहे, तुम्हाला जवळूनच दाखवतो.
हम्म, कापड पण मस्त आहे.
हे बघा क्वालिटी वगैरे चांगली आहे, जे आहे ते आहे मंडळी. आणि दुसरी गोष्ट तर एका मुलीने स्टार्ट केलेला व्यवसाय आहे, मालवणी मुलगी आहे.
हा, आपली मालवणी मुलगी आहे तर तिने हा बिझनेस स्टार्ट केलाय, तर नक्की तिला सपोर्ट करा.
प्रिंटिंग वगैरे तुम्हाला पाहिजे तशी करून देतात. तुमचा ग्रुप वगैरे असेल, तुम्ही कुठे जात असाल किंवा पिकनिक वगैरे असेल किंवा कॉलेजसाठी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकताय. ग्रुपसाठी तर एकदमच भारी आहे ना.
आणि खरंच या बिझनेस म्हणजे एका मुलीने स्टार्ट केलंय तर तिच्यासाठी तिचं तर कौतुकच आहे, पण तिला खरंच सपोर्ट करा.
जमल्यास खाली नंबर पण देतोय मंडळी, नक्की कॉन्टॅक्ट करू शकताय.
आम्हाला सपोर्ट केला तर यांना सुद्धा नक्कीच करा.
आणि आमचं एकच आहे, आमच्या मार्फत जर एखाद्याची मदत होते तर आम्ही आवर्जून करतोय. आम्ही करतोय म्हणजे आम्ही तुमच्या मार्फत करतोय, तर जमल्यास तिला मदत करा बघा.
करतोय. हां, या महत्त्वाच्या गोष्ट म्हणजे सन्मान चिन्ह आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा राहिलेला.
हां, ते रात्री लाईट नव्हती, लाईट नव्हती नाही, लाईट होती पण मोबाईल स्विच ऑफ होता, तर तेव्हा राहिलेलं.
हां,
तर यांचे पण आभार.
हे बघा. तर मंडळी, अशा प्रकारे झाला आजचा आपला ब्लॉग आणि आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.